नमस्कार, जय शिवराय. मराठवाडा, सोलापूर या ठिकाणी मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान केलेलं आहे. तर आपला शेतकरी जगाचा पोशिंदा आहे की नाही हा प्रश्न खरा पडायला लागला आहे. तर सरकारला माझी विनंती आहे की सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी झाली पाहिजे. शेतकरी आहे कोण ही व्यथा या ठिकाणी मी कवितेतून मांडतोय. आम्ही जगाचा पोशिंदा नुसतं म्हणून राहिलो. आम्ही जगाचा पोशिंदा नुसतं म्हणून राहिलो. आली गंगामाई वाहून ढग फुटीन घातलं थैमान. आली गंगामाई वाहून ढग फुटीन घातलं थैमान. काळ्या मातीतलं सोनं आता गेलं वाहून. काळ्या मातीतलं सोनं आता गेलं वाहून. गुर ढोर दावणीला बाई पोर सावलीला. गुर ढोर दावणीला बाई पोर सावलीला. असा कसा कोप झाला. गुर बुडून गेली पोर वाहून गेली. गुर बुडून गेली पोर वाहून गेली. काळे जात होत पाणी नुसतं ऐकलं होतं. काळ जात होतं पाणी नुसतं ऐकलं होतं. उभ्या पावसाने आता काळीज फाटलं होतं. उभ्या पावसाने आता काळीज फाटलं होतं. सरकार बघून राहिलं नुसतं पाहून राहिलं. सरकार बघून राहिलं नुसतं पाहून राहिलं. मदतीला कोण येईना, हेक्टरीला दर जाहीर करून राहिलं. फक्त हेक्टरीला दर जाहीर करून राहिलं. या आधी शेतमालाला का दिला नाही भाव. या आधी शेतमालाला का दिला नाही ओ भाव. आता दिखाव्यासाठी का करत आहे धाव. आता दिखाव्यासाठी का करत आहे धाव. आम्ही जगाचा पोशिंदा नुसतं म्हणून राहिलो. आम्ही जगाचा पोशिंदा नुसतं म्हणून राहिलो. धन्यवाद.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.